आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये क्रीडा संकुलमध्ये आदरणीय शाहूराज बापूराव पाटील या ठिकाणी आळस न करता सर्व मित्र परिवाराला एकत्र करून व्यायाम करतात. बघू शकता की त्यांची तब्येत किती चांगली आहे. तुम्ही हे जिवंत उदाहरण देखील बघू शकता. खूप ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व आहे. आपण त्यांना विचारूया त्यांनी किती दिवसापासून व्यायामला येतात, त्यांचं नाव काय आहे आणि त्यांचे कार्य काय आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
शाहूराज बापूराव पाटील, बाकली.
बर, किती दिवसापासून तुम्ही व्यायामला येता?
मी कमीत कमी लहानपणापासून व्यायाम करता, पण रेग्युलर लातूरला आल्यानंतर आज 15 ते 20 वर्षापासून दररोज येतोय, एक दिवस न चुकता.
बर बर सर, हे व्यायाम केल्यामुळे फायदा काय झाला तुम्हाला?
फायदा माझा आतापर्यंत माझ्या 73 वर्षात मला आतापर्यंत 10 रुपयाची गोळी खाल्लो नाही. कोणताही रोग नाही. चष्मा नाही. नंतर दात क्लिअर आहेत. दातानं ऊस खाऊ शकतो.
बर, बघू शकता की 15 वर्षापासून व्यायाम न चुकता केले असल्यामुळे हे फायदे बघू शकता.
हो.
जे लोक व्यायाम करत नाहीत अण्णा, यांना
काय, प्रत्येक माणसानं कमीत कमी सकाळी 4 वाजता उठावं. रात्री 10 वाजतील, 11 वाजतील, पण नियम ठेवा सकाळी 4 वाजता उठायचा. संडास पाणी झाल्यानंतर 4:30-5ला बाहेर फिरा, कमीत कमी 6ला फिरा. आणि त्याच्यामुळं आरोग्य, सकाळची हवा शुद्ध राहते. त्याकरता प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंत, म्हातारा असला तर काठी घेऊन का होईना कमीत कमी 200 फूट चलावं. आता मी दररोज कमीत कमी सकाळी 5000 पावलं चालतोय आणि दिवसभरात 5000 पावलं चालतोय. म्हणजे मी 10,000 पावलं वयाच्या 73 वर्षापर्यंत करतोय दररोज. त्याच्यामुळे निरोगी आहे.
बरोबर. पाटील साहेब, खरंच आपलं आदर्श भारतातील सर्व नागरिक घेतला पाहिजे, विद्यार्थी घेतला पाहिजे, महिला घेतला पाहिजे. वयाच्या 73 वर्ष आहे तर दररोजचा आळस न करता 10,000 स्टेप त्यांनी चालतात, म्हणून त्यांची तब्येत बघू शकता.
आळस येतच नाही.
आळस येतच नाही अशी तब्येत.
व्यायाम सकाळी जर तुम्ही 1 तास केलो, अर्धा तास केलो तर आळस येतच नाही.
बघू शकता की अतिशय सर्व मित्रपरिवाराला घेऊन या ठिकाणी व्यायाम करत असतात. यांचा आदर्श भारतातील सर्व नागरिक घेऊन व्यायाम केला पाहिजे आणि स्वतःला स्ट्रॉंग केलं पाहिजे. आज बघू शकता की यांना कुठलीच प्रकारची गोळी चालणे, बीपी नाही, शुगर नाही, दाता स्ट्रॉंग आहेत. तुम्ही बघा, त्यांची स्किन देखील खूप चांगली आहे आणि विशेषतः आज 73 वर्ष असून देखील सर्व मित्रपरिवाराला एकत्र करून त्यांनी व्यायाम करतात. आणि आज जर बघितलं तर आपण वयाच्या 28 वर्षी, 30व्या वर्षी, 40व्या वर्षी बीपी, शुगर अनेक रोगानं माणूस व्यस्त झालेला आहे. पण ह्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण की यांनी दररोज येऊन सकाळी व्यायाम करतात आणि स्वतःला स्ट्रॉंग बनवतात. जय हिंद, जय भारत.